Borivali पूर्वेतील सुविद्य प्रसार संघाच्या योजना आणि मंगुबाई दत्ताणी विद्यालयात आषाढी एकादशीच्या निमित्ताने भक्तिमय दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी आणि संतांची वेशभूषा परिधान करून टाळ मृदुंगाच्या गजरात शाळा आणि परिसर पंढरपूरमय केला. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात निघालेल्या दिंडीने सगळ्यांचं लक्ष वेधलं. मुख्याध्यापिका डॉक्टर शशिकला कामटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्यातून विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची आणि परंपरेची ओळख झाली, अशी भावना पालकांनी व्यक्त केली.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.